हा असं सुरू. नमस्कार मंडळी, मी Varsha YEOLE माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी आलेले आहे आमच्या शेजारच्या आजीच्या घरी, म्हणजे आमच्या शेजार शेजारीनबाईच्या घरी. त्या आजीच्या घरी ना गाया वगैरे लई जास्त येतं, शेत पोत एकच नंबर आहे पाहायला. चला मग तुम्हाला दाखवते. आजी सोनू नाही का घरी? कुठे गेली?
शाळेत.
काय करता तुम्ही?
मी त्या जनावरांना खायला घालते,
काय घालता वे? आमच्या शेजारच्या आजीच्या घरी आले मी, त्यांच्या घर.
भूस घाल भूस घालते.
हा भूस घालत्या त्यांच्या घरी गाय येत एवढ्या पाय.
हा,
कसली घुस?
ऊसाची भूस.
ऊसाची, म्हणजे कुट्टी मानत्या.
हा, कुट्टी कुट्टी.
हा तुमच्या घरच्याच ऊसाची ना?
हा हा, हे काय
ही कुट्टीची मशीन आहे ना, दाखवा. हे बघा कुट्टीची मशीन. आणि ताई कुठे गेल्या?
कारखान्यावर.
कारखान्यावर. त्या बी
हा, मग ते पाणी भरीत.
तुमचं शेत आहे ना तिकडं?
हा,
हा शेतावर गेल्या.
दोन एकर शेत आहे तिकडे.
हा का? तिकडं काय आहे शेतात?
तिकडं कांदे, मका, आता बेणं ऊसाचं बेणं लावले, परत ल हे उद्या कुबुक लावायची.
हा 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 हा. बाई या आजीची एवढं तुम्हाला वय दिसत असेल, पण ह्या आजी इतके ऍक्टिव्ह आहेत, इतक्या काम करतात, सगळं घरचं काम करीत असतात, सारखं सुरू असतंय त्यांचं.
मग आता काय करते, त्या जात्यात कामाला,
हा हा
आपल्या तर नाही बाकीचं वर काय करायचं.
हा. मारते काय गाय?
माती चाकीच्यात मार
हम्म
ते झाडून काढून आता
हम्म.
तिकडून भुसानं घालते, मग संध्याकाळी हे घालते.
हा का?
ते करून गेले कुटी बिटी.
हा. कधी येते ना आता परत?
संध्याकाळी सात वाजता, स सून येईन बारा वाजता.
सात वाजता. का
मग ते काय चालू आहे ना तिथं.
गॅदरिंग सुरू आहे का?
हा, रात्री बारा वाजता आली.
हा का? आणि तिला सोबत यायला
मोठी पोर आहे
समोरचे?
तिचा भाऊ लहान,
हा,
मोठा चुलत्याचा पोर.
म्हणजे दोघ जण गेले का?
नाही, ती इष्टी नाही गेली, तो सकाळीच गेला.
हा का?
ते अडीच वाजता येईल.
का रे कुठं फिरतो? ती मम्मी नाही का आली आज?
काल ना ते तीन पोरं आणि बांगेबाईचं एक हा एक या येरीत गोवाकाचं.
हा हा हिरेकर आमचे बी पोरं हिरेकर कशाला घेऊन जात असतो रे त्यांना?
हा
विवेकानंद तेच म्हणत्या.
हा हा कोण म्हणता त्यांना काय कळत आहे?
तेच म्हणतात ना. नाही नाही कसं आहे, हे चौक पा एवढी अडाणी वेरची एरी डोका गेलं, तुझा धक्का याला लागला, याचा धक्का त्याला लागला, म्हणजे काय भावात पडेल मला.
हा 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 मग बरोबर आहे, तुम्ही लक्ष ठेवू जा, मला माहीतच नाही, तुम्ही बरं झालं सांगितलं.
हं? नाही नाही लक्ष म्हणजे मग आता मी राहते त्याच्या त्याच्या आजाला म्हणलं म्हणलं एवढे पोरं घेऊन एरीवर गेलाय तो, तुम्ही तुमचं सांगून ठेवा, हं.
हा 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 हा
मला एक तर चांगलं दिसत नाही, मग मी काय करणार.
हा हा हा
ती बांगडीवाची एक पोर, तुमचे दोन आणि हे या खेळता खेळता डायरेक्ट इकडे गेलं.
हा. ए तुम्ही इकडे कशाला येत असतो रे खेळायला?
ते असल्यासाठी म्हणते.
तुम्ही इकडं नाही नाही तुम्हाला एवढी जागा आहे ना इकडे खेळायला, या मोटरसायकल पासून तुम्ही इकडे किती खेळा,
आतल्याशी त्याची मोठी, तिला कळत नाही का रे? हा मग इकडे खेळायचं ना. हा हे पाय हिर जवळच आहे ना, हिरीत पाणी असं ना आजी लय मोठं.
मग चालू राहते आमची.
हा
सकाळी ती एक सांगळा काढून गेली अडीच वाजता, तीन वाजता गेली.
हा का? तुमचा आंबा लय फुटला हो आजी,
हम्म.
आमचं यावेळेस तिथलचा फुटलाच नाही.
अहो पहिल्यांदा रोप आणलं ना तर एक किलोचं एकच आंबा भरत होता, एवढा आंबा होता.
हा हा का? हा
पण वता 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 आता या वाडाच होतो आणि तो पार आखाडात पिकवतो,
हा असं कसं?
मग पिकतच नाही.
नाही आणि मग सुरुवातीला मोठे नंतर छोटे छोटे,
मग आता त्याचं वय माना ना.
म्हणजे आंब्याची बी वयानुसार काय रे त्या?
मग मग आता माय वय नवतारपणात कशी होती, दिवसेंदिवस कशी होत चालली, तसंच या झाडांचं आहे बाई.
हा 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 का?
या बाई पण याचं झाड एवढं झालंय तरी अजून एकही खायला मिळालं.
काय याचं?
चिकू
हा चिक्कू बी लय छान आलाय, पण चिकूल जा चिकू नाही येते का? आलेत ना?
झाडं आले पण ते त्याच्यामध्ये माणसाला दिसत नाही, ज्याला डोळे तो काय.
हा हा आले तर आले, ती काय मध्ये चक्कू इथं लय मोठे येते हे पाय.
अगं पाल्यामध्ये गंज येली, पण ज्याला दिसत ते काढी पाक टोचून खात.
हा हा आणि ते पिकलेले का?
नाही नाही कच्चीच अजून.
हा मग ते तुम्ही उतरून पिकू घालत असता का?
नाही नाही
अहो मध्ये लय आजी त्याला बरेच आलेले आहेत.
अगं बाई पण हे एवढ कच्चीच नुसती, ती चांगली एवाडे होते.
हा हा का? मग कसं काढता तुम्ही, का काढीतच नाही?
नाही नाही, मग थोडं हे झालं ना आपल्या तिला, मला तर दिसतही नाही, मी काढीतही नाही, तिची तीच काढीते नाही तो बाबा काढीत.
हा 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 हा
संतोषला याड नाही, मला याड नाही, दिलं कोणाचं खाल्लं नाही तर मराठी.
हा <laughs> हा हा
हां, पण आपल्याला दिसत नाही काय उगाच.
हम्म हाय आलीत, मस्त आहे. पण मोठं झालं. कधी लावलं होतं आजी हे झाड?
दोन तीन वर्ष झाली.
दोन तीन वर्षात एवढं येतं, मोठं झालंय ना.
हा, या बाई, या निमोनिया ना, आता एक लिंबू नाही, उन्हाळा लागलाय ना, एक लिंबू नाही.
हा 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 हा
आणि मग जवळ हिव हिवाळा होता ना, तोवर असा टपारा होता लिंबू.
हा हा का?
हा
असं म्हणजे लिंबूनेला बी राहून राहून लिंब येत्या का?
हा, आता बारी येईल.
हा का?
हा, आणि मग लिंब येते.
म्हणजे लिंबुनीच्या झाडाचं बी प्रत्येक झाडाला वेगळ्या टायमाला लिंबुळ्या येतात, लिंब येते.
मग आता उन्हाळा लागला ना, हा पाला एवढा खळून गेला, तर हा नवीन पाला फुटायला लागला, मग याला बारी येईल.
हा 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 का?
तू सिटिंग काढी ती मायावाली,
हा मग काय होतंय?
मी काठी घेऊन तुला दाखवते.
मग काय? हम्म. हे मोगऱ्याचं झाड आहे ना?
नाही, गुलाबाचे काय म्हणतात त्याला, ढवळे फुले, जास्वंदी जास्वंदी
ढवळे का? हे गुलाबी छान आहे. हा, केळी बी आहे वा तुमच्याकडं तर, मस्त आहे वा.
केळी आहे.
लय निर्मळ शिरमळ सगळं आवरीत दिवसभर.
ये का इकडं.
हम्म. ही पाय हिर त्यांची, बरंच पाणी आजी हिरीला.
मग सकाळी तिनं जरशी डळवली होती, मग इडून तिडून भरणं राहतो ना पाचा बंगल्यांपर्यंत.
हा हा का?
हा, हे काय आता तुला शेंगा द्यायला चवळ्याची.
नाही नाही राहू दे ना, ते आजीच्या लेकीने दिलेत आणखीन आहेत ते पलीकडच्या.
हं
हम्म. आणि हे हा ते कोण आहे ते तुमच्या शेजारची?
भांडी माळींबाई
हा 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 दोन चार दिल्यात आहे.
ती सांगते का आमचं आता हे झाड काय
हम्म. तुमचं गावरानवालं आहे ना?
आमच्या गावठी.
हा मस्त आहे, लय दिवसाचं दिसतंय, लय दिवसाचं आहे.
हं? झाड झाड बरीच वर्षाची
हा कोणी तुम्हीच लावलंय का?
संगीतानं लावेली महापोरीनं.
हा का? हा तुम्हाला किती मुली त्या?
व एकच, दोन मुलं एक मुलगी.
हा का? दोन मुलं आहेत तुम्हाला?
हा, हा एक आणि तो एक बंगलेवाला मोठा,
म्हणजे तिकडचे बंगल्यावाले आहेत ते तुमचा मुलगा आहे? मी म्हणत होते एकच आहे का तुम्हाला?
दोघे. तो मोठा आहे, हा लहान आहे.
हा का? हा
आणि याच्या प आजवरची मुलगी आहे, आणि मग हाय.
हा आणि हळद आहे का ही?
हा या हळद.
हळद कधी निघत असते? आता का आता तर मार्केटमध्ये विकाय येते हळद.
ते आता तिला आली खाली.
हळदीचं लोणचं करता का तुम्ही?
नाही कसं करते,
साधं करतो तसंच. लय भारी होतं, आम्ही केलंय, आमच्या त्यांनी आणली होती मार्केटमधून.
कसं तर लागत
छान लागत हळदीचं लोणचं खाल्लेलं लय चांगलं असतं. एवढं एवढंच करायचं.
मग काढ मला करून दे.
हा मी देईन.
त्याला काय काय लागत?
तेच मोहरी, आपल्या साध्या लोणचाला नाही का सामान लागत, मोहरी मेथी दाणे ते सगळं तेच, हळद मीठ, आणि आंबट व्हायला थोडं लिंबू टाकावं लागतं.
संगीताला मी लिंब दिले, म्हणलं बाई इकडं कुणी करणार नाही खाणार नाही, एवढी मोठी लिंब दिली.
हां हां लिंबाचं लोणचं छान होतं.
तिनं केलंय का नाही केलंय
हां
ह्या कामातून काही जमत नाही तिला.
हां ये मग काम राहते ना तुमच्याकडे, शेत ते सगळे घरचे.
आपण काय हिला काय आपण तिला काय म्हणा, मला आडो तिडच जाय.
हां तुमचं दिवसभरच सुरू असतं. हे सगळं तुमचं शेत आहे ना?
हा ते तेव्हा त्या या घरापासून इकडं
हा ते घर कोणाचं आहे आजी?
सण करू कंच
हा ते समोरचं.
हे ना ते सण करू ते रात.
हा हा का शेणकर? अकोल्यात बी शेणकर आहेत का?
हा गंजी गचकन
संगमनेरला आहेत मला माहितीच, पण इथं आहेत म्हणून माहित नाही. आणि ते आजी ते चॉकलेटी चॉकलेटी पानं दिसते ते कशाचं आहे हे?
त्यांची
ते गवताच्या अलीकडून साईडनी हे घासाच्या शेजारचं ती लाईन नाही का सरळ, आणि त्याचा कलर तसा कसा आहे
गव्हाचंच आहे ते. ते बेनच तसं आणलं होतं तिनं तिकडे.
बे ना.
हम्म. म्हणजे एवढ्या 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 टिपऱ्या आणलं म्हणजे गाडून घ्यायचं काय.
आणि त्याला काय म्हणते ते रंग बी तसा येतो त्याचा.
हा
म्हशी खातेत का त्याला गाया?
नाही
हा ते कशाला आहे?
गायलाच.
खाते गाया?
हा कुठे गेल्यावर सारं खातो
हा का?
आपण, खावतो आपण भुगा केल्यावर नाही खाती का बसा बसा.
आय नाही पण ती वेगळी क्वालिटी दिसते ना, कलर वेगळा दिसतोय फार.
हम्म. आतमध्ये आहे एक ओळ अशी.
हा नाही पण ती किती भारी दिसते, जणू काय झाड बिड लावली तर.
हम्म. याला काटे नाही, याला काटे
काठी
काटे म्हणजे अशी बारीक बारीक टोचत या
हा का? आले का नानी?
आले.
हम्म बघा.
काय व्हिडिओ काढायचे.
सॉरी सॉरी, शेत पोत बघते ना आजीचं.
बघा बघा.
हा त्यांनी काय काय सगळं थोडं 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 लावलंय.
हा, सगळं लावले, धने लावले, लसूण लावलाय, घास आहे.
हा लसूण बी छान आलाय, पण ह्या वेळेस तसलं पांढरं पांढरच लय पडलंय हो.
हम्म. हम्म, ते आभाळाच.
बाबा
त्याला काय करावं लागतं आजी? तुम्ही पवार तर काही नाही का?
मग हवा काहीच नाही.
हम्म. <laughs>
बघा नाही तुम्ही आधी.
हा, हा. काय झालं
<laughs>
बोला ना काही.
काय बोलायचं?
हा आका गेल्या का आमच्या घरी?
आका बसलेत, बसले नव्हत्या, गेल्या होत्या घरात.
हम्म हम्म हे गावरान के आहे ह्यांचे?
हा, गावरान गावरानच असं.
हम्म
हळद आहे ही.
हा ना. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, बिलकुल विसरू नका. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन काहीतरी ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.